ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेल की अशा एका भक्ताला आईंनी भरभरून दिलं, ते त्याच्या उपासनेने, त्याच्या मनोभावे केलेल्या सेवेनी आणि भक्तिभावाने हे शक्य झालं. आजच सकाळी त्या भगिनींचा फोन आलेला, त्यांनी अनुभव सांगितला आणि पावलोपावली आपले संत सद्गुरू हे आपले मायबापच आहेत. त्यांना आपली काळजी किती आहे किंवा आपलं दुःख त्यांना कसं बघवत नाही आणि ते पदोपदी कसं सहाय्य करतात याची प्रचिती मला आज परत आली आणि माझ्या भावना त्या निमित्ताने अशा निघाल्या. जन सुखवाया तत्पर असते जैसी वत्सा गाऊली, आई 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 म्हणता भक्तांसंकटी धावली. असं त्या भगिनींच्या बाबतीत झालं. अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दोकराने, अशी परिस्थिती झाली त्या भगिनींची. आपण देवाला जे जे काही अर्पण करतो तन मन धनाने, ते अनंत पटीने तो आपल्याला देऊनच टाकतो, त्याच्याजवळ काही ठेवतच नाही. तनानी सेवा केली तर आरोग्य लाभतं, धनानी सेवा केली तर असंख्य पटीने धन तो आपल्याला देतो आणि मनाने सेवा केली घडली तर मुक्तीच देऊन टाकतो की हो. म्हणून आधी भक्तीचा बिंदू दे आणि मग मुक्तीचा सिंधू घे असे म्हणणाऱ्या परमोदार परमेश्वराचं गुणवर्णन आपण सगळे करायला असमर्थच आहोत. आणि ते कसं काय पावलोपावली सहाय्य करतात हे आज आपण ह्या अनुभवावरनं शिकण्याजोगं आहे असं मला वाटतं. त्या भगिनींचा आज सकाळी फोन आल्यावर मी लगेच व्हिडिओ शूट केला आहे, पण तो तुमच्यापर्यंत येईपर्यंत कदाचित दोन आठवडे जातील, कारण मधले व्हिडिओज लाईंड अप असल्यामुळे. आता ह्या भगिनींच्या माहेरीच परमपूज्य आईंचा मार्ग त्यांना कळलेला आहे. लहानपणापासूनच त्यांची उपासना चालू आहे, पण अनफॉर्च्युनेटली आता सासरी गेल्यावर त्यांना घरात काहीही उपासना करता येत नाहीये दुर्दैवाने, आणि घरची परिस्थिती बेताची आहे. सासरी अशी आत्ता असं काही संकट आलंय की आता त्यांना कधीही घर सोडायला लागण्याची शक्यता आहे आणि त्या एकट्या बाईला बाहेर कुठे राहण्याची व्यवस्था करावी लागणार अशी परिस्थिती त्यांच्यावर आत्ता आहे.
आत्ता माहेरी त्यांच्या सख्ख्या भावाचं नुकतंच लग्न झालंय आणि तो भाऊसुद्धा काही कामधंदा शोधत आहे आणि ह्या भगिनी एका ठिकाणी घरकाम करतात. त्या भावाच्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण जर काही बिझनेस चालू करता आला आपला स्वतःचा तर आपल्या दोघांनाही इन्कम सोर्स चांगला चालू होऊ शकतो. मग असं करता करता भाऊ ज्या फील्डमध्ये आहे तिथे त्याला अशी कल्पना सुचली की आपण जर एक सतरा सीटर बस विकत घेतली आणि ती बस कंपन्यांना भाड्याने जर लावली तर आपल्याला चांगलं दोघांनाही इन्कम मिळू शकेल. ही कल्पना डोक्यात जरी आली, तो भाऊ पण त्या फील्डमध्ये जरी काम करत असला तरी ते बस घेण्या घेणे विकत घेण्यासाठी जे पंचवीस लाखाचं भांडवल आहे ते कुठून आणणार, ते कोण उभं करून देणार, हा यक्ष प्रश्न या दोघांच्या समोर होता. आणि अशातच त्या भगिनींना मनात एक विचार आला की आपण जिथे घरकाम करतो त्या जर सरांना आपण विचारून बघितलं की त्यांच्या ओळखीने त्यां ते गॅरंटॉर राहून जर आपल्याला कुठे बँकेत लोन उपलब्ध होऊ शकलं तर आपण बोलून बघायला काय हरकत आहे, असं म्हणून त्या भगिनींनी त्या सरांच्या कानावर हे सगळं काही भावाच्या डोक्यातली आयडिया घातली आणि बँकेत कुठे लोन होऊ शकतं का बघा असं विचारायला सांगितलं. त्यावर परमपूज्य आईंचा चमत्कार असा झाला की त्या भगिनींना सुद्धा माहिती होतं, जसं आपल्या अनुभव ऐकणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे की एक सामान्य बाई पंचवीस लाखाचं लोन उभं करूच शकत नाही, टेक्निकली ते इम्पॉसिबल आहे. तसंच त्या भगिनींना सुद्धा कल्पना होती की आपल्याला हे लोन बँकेत मिळणार नाही, पण तरी त्या सरांच्या तर्फे प्रयत्न करून बघूया असं म्हणून त्यांनी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली. आणि गंमत अशी झाली, चमत्कारच त्याला आम्ही म्हणतोय, की त्या सरांनी त्या बाईंना असं सांगितलं की तुला पाहिजे तेवढी रक्कम मीच तुला देतो, बँकेत लोन वगैरे काढण्याची काहीही गरज नाहीये आणि तुला जमेल तसं दर महिन्याला तू ठराविक अमाऊंट मला परत करत जा. असं अशक्य ते शक्य हे फक्त संत कृपेने होऊ शकतं आणि त्याचं हा उत्तम उदाहरण म्हणजे अनुभव आहे असं मला वाटतं. आणि असं अशक्य ते शक्य नुकतंच घडून पंचवीस लाख रुपये त्यांना मिळा मिळून त्यांनी सतरा सीटर बस नुकतीच विकत घेतलेली आहे असं त्यांनी मला आज सांगितलं. आणि एवढंच नाही तर बिझनेससाठी जे करंट अकाउंट ओपन करायला लागतं त्याला आणि बसला असं त्यांनी आईंचं नाव दिलेलं आहे. आता सध्याच्या युगात पंचवीस रुपये आपल्याला कोणी उधार देणार नाही, असं असताना पंचवीस लाख रुपये देणं ह्याच्या पाठीमागची काय कहाणी आहे ती आता आपण त्या मुद्द्यावर येऊया. झालं असं आपण बघा रिकरिंग डिपॉझिट ठेवतो बँकेत, महिन्याला काही अमाऊंट जाते किंवा एस आय पी काढतो म्युच्युअल फंडमध्ये. तसं ह्या भगिनींनी काही वर्षापूर्वी एल I सीमध्ये एक पॉलिसी काढली होती आणि त्यामध्ये दर महिना पाचशे रुपये त्यांनी भरले होते. ती पॉलिसी त्यांची मागच्या वर्षी मॅच्युअर झाली आणि त्या पॉलिसी मॅच्युअर होऊन त्यांना एक रक्कम मिळाली आणि ती रक्कम मिळाल्यावर ह्या बाईंनी आश्चर्य म्हणजे त्यातले पंचवीस हजार रुपये आईंना अर्पण केले. आता इथे कौतुकाची गोष्ट ही आहे की घरातली परिस्थिती बेताची, सासर कधी सोडावं लागेल अशी परिस्थिती त्यांच्यावर आहे, नवीन भाड्याने घर घेण्यासाठी त्यांना पैशाची गरज आहे आणि असं सगळं असताना त्या पॉलिसी मॅच्युअर झालेल्या पैशांमधनं पंचवीस हजार आईंना देणं ही लहान गोष्ट नाही वाटत मला. एखादा श्रीमंताला लाजवील अशी ही गोष्ट आणि अशी ही श्रद्धा मला तरी वाटते. कारण स्वतःलाच पैसे लागणार, माझ्याचकडे पैशाची चणचण असून मी माझ्या खिशातले पैसे काढून देणं, इथे मला माझ्या आजीची आठवण होतीये. तिला सासरहून जो काही प्रॉपर्टीमधला हिस्सा थोडाफार त्या वेळेला मिळाला त्या काळात, तो पूर्णच्या पूर्ण हिस्सा तिने परमपूज्य आईंना दिला. ती तर तिच्यासारखी ग्रेट बाईच आम्ही बघितलेली नाही. माझ्या बँक अकाउंटमध्ये दमडी नसताना मला जो काही प्रॉपर्टीचा हिस्सा मिळाला तो पूर्ण परमपूज्य आईंना अर्पण करण्यासाठी गट्स लागतात. सध्या आपल्याला वाटतं की वाईट वागणाऱ्या लोकांना की काय माझ्याकडे गट्स आहेत, तर ते गट्स काहीही कामाला येत नाही. ह्याच्यासाठी गट्स लागतात, त्याच्यासाठी मन किती मोठं लागतं हे ह्या भगिनींवरनं सुद्धा आपण बघू शकतोय. आणि असं ऐपत नसताना अतिशय प्रेमाने मनापासून अर्पण केलेल्या रकमेच्या कितीतरी अनंत पटीने परमपूज्य आईंनी त्यांना बिझनेस चालू करण्यासाठी भांडवल उभं करून दिलं. हा अनुभव सांगताना त्या आणि मी ऐकताना मी असे दोघेही रडलो, कारण देव काहीही आपल्याकडे ठेवत नाही, अनंत पटीने देतो. हे जे परमपूज्यही आपल्याला वाङ्मयातनं सांगतायत, माझी आजी अनुभव कथनातनं सांगायची, त्याची प्रचिती म्हणजे हा अनुभव आहे. मग त्याला पैसे लागतात का? तुम्हाला वाटेल ह्याच्यावरनं की आता उद्यापासून देणगी द्यायला लागेल, तर तसं नसून मनापासून श्रद्धेनी पर्ण पुष्प फळं काहीही अर्पण केलं तरी सुद्धा ते त्याला त्याच्याकडे पोचतं. अट मात्र एकच आहे की मनापासून हे अंडरलाईन करायचं आहे. ही मॉरल ऑफ the story आहे ह्या अनुभवातली, <clears throat> की जे काही आपण मनापासून करू त्याच्या अनंत पटीने आपल्याला देव देतो. ही आजच्या अनुभवाची मॉरल ऑफ the story आहे. देवाला आपलं मन हवंय फक्त. अहो, माझ्यासारख्या दहा वर्ष नोकरी नसणाऱ्या कफल्लक बाईला सुद्धा तो फळला, म्हणजे त्याला धनाची अपेक्षा नाहीये, त्याला आपल्या मनाची अपेक्षा आहे. आणि आपण सगळेजण तिथेच कमी पडत आहोत, तिथेच नापास होत आहोत असं मला वाटतं. इथे सांगण्याचे विशेष पॉइंट्स म्हणजे मी त्या भगिनींचं नाव सांगितलेलं नाही, त्या कुठे राहतात ते सांगितले नाही. ह्याचं कारण जे काही आपण पुण्य करतो ते झाकून ठेवलं पाहिजे. ती मी अमाऊंट पंचवीस हजार सांगण्याचा उद्देश होता की एकतर त्यांची मनाचा मोठेपणा आणि दानत आणि परमपूज्य आईंवरचा प्रेम किती आहे हे दाखवून द्यायचं होतं, आणि त्या पंचवीस हजाराच्या बदली अनंत पटीने देवाने कसं दिलं हे सांगण्यासाठी ती अमाऊंट सांगणं गरजेचं होतं. पण त्या भगिनींचं नाव न सांगण्याचा उद्देश की जे आपण कर पुण्य करतो ते झाकून ठेवलं पाहिजे आणि जे पाप करतो ते उघड देवापुढे कबूल केलं पाहिजे. असं केल्याने केलेलं केलेलं पुण्य अनंत पटीने वाढतं आणि केलेलं पाप त्वरित भस्म व्हायला मदत होते. पण आपण सगळेजण ह्याच्या विरुद्ध करतो, म्हणजे पाप केलेलं दडवून ठेवल्यामुळे ते अनंत पटीने वाढतं आणि कानकुर्णभर केलेलं पुण्य गावभर केल्यामुळे ते क्षणार्धात भस्म होतं आणि म्हणून आपल्याला सत्कर्म केलेल्याचं फळ मिळत नाही. म्हणून त्या भगिनींचं मी इथे नाव सांगत नाही. यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की त्या भगिनींना सासरी नेम करण्याची परवानगी नाही आहे. मग त्या जिथे घरकाम करतात तिथली कामं आटोपल्यावर त्या आपल्या नियमित रोजचा नेम तिथे करतात. म्हणजे ज्याला त्या नेमाचं सामर्थ्य पटलेलं आहे मनाला, तो सबबी सांगत बसत नाही. खरं ह्या भगिनींकडे किती सबबी आहेत बघा, पण आपण नेम करताना शंभर छप्पन्न भजनाला जाताना अडचणी सांगतो, त्या खोट्या आहेत, कारण आपल्याला नेमाचं सामर्थ्य पटलेलं नाहीये म्हणून. तिसरी महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की त्या जवळच्या शाखेत एवढं सगळं करून जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करतात सामुदायिक उपासनेला. तसंच रविवारी बालोपासनेची सगळी तयारी आणि सेवा घेणे करायची जबाबदारी दर रविवारची त्यांनी घेतलेली आहे. त्या सगळ्या नेमानी त्या त्या नेमाचं फळच हे आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हा अनुभव म्हणजे निष्काम प्रेमाचं उदाहरण आहे असं म्हणलं तरी त्याची अतिशयोक्ती ठरणार नाही. पण सध्याच्या काळात बघा, कुठे माझ्याकडे एक रुपया नसताना पंचवीस हजार परमपूज्य आईंना अर्पण करणं हा भाव, आणि सध्या समाजात अशी विघातक प्र वृत्ती निर्माण होतीये की मी सद्गुरूंची सेवा केली तर त्याचा मोबदला म्हणून मी जर काही त्यातले पैसे घेतले त्यांच्या नावाने जमलेले तर त्यात गैर नाहीये, अशी वृत्ती सुद्धा समाजात निर्माण होते. हा कलियुगाचा महिमा आहे. आणि जर निष्काम प्रेम, निष्काम भक्ती कशी करायची असते हे जर कोणाला माहिती नसेल तर आपण त्यावर माझ्या आजीचं उदाहरण घेऊन लवकरच एक व्हिडिओ सुद्धा करू. म्हणजे त्या निष्काम प्रेमाचं, त्या निष्काम भक्तीचं काय फळ मिळालं, काय फळ मिळतं हे सगळ्यांना आपल्याला त्याची महती कळून आपल्याकडनं चांगलंच वागणं याच्या पुढे घडेल. मॉरल ऑफ the story मला असं म्हणा सांगावंसं वाटतंय. सकाम साधन सर्व ही सांडा, निष्कामे भजनी भांडा, नाना कुतर्कासी दवडा, आली जरा रे. मॉरल ऑफ the story, अपुलासा देव करा रे, भाव धरा रे, अपुलासा देव करा रे. अशा निष्काम भावाने आपल्या सर्वांचा देव आपलासा व्हावा हीच परमपूज्य आईंच्या चरणी प्रार्थना.